वटसावित्री पौर्णिमा सुवासिनीचा सण. सुवासिनी महिला वडाच्या झाडाला फेरे घेत असतात. मात्र आज बुलढाणा जिल्ह्यातील दत्तपूर या गावातील महिला व पुरुषांनी अनोखी शपथ घेतली आहे. एखादी महिला विधवा झाली तर बांगड्या फोडायचे नाही, पण त्या महिलेला मानसन्मान द्यायचा अशा प्रकारची एक शपथ घेत या महिलांनी विधवा महिलांना कुंकू लावून वडाच्या झाडाला फेरे मारत शपथ घेतली आहे. जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी महिला वडाच्या झाडाचे पूजन करतात. आज हा उत्सव सर्वत्र साजरा झाला. पतीच्या दीर्घायुष्यासाठी महिला मागणे मागतात. मात्र ज्यांच्या पतीचे निधन झाले आहे अशा विधवांना या समारंभापासून दूर ठेवले जाते. असे असले तरी सामाजिक चालरीतीला फाटा देत दत्तपूर गावाने सामाजिक आदर्श उभा करीत सवासिनींनी विधवांना कुंकू लावले, त्यांचे पूजन केले व आपल्यासोबत त्यांनाही वटसावित्री पूजनाच्या कार्यक्रमात सहभागी करून घेतले. सामाजिक बदलाचे पाऊल ठरणारा हा अनोखा कार्यक्रम दत्तपूरच्या मराठी पूर्व माध्यमिक शाळेच्या प्रांगणातील वडाच्या झाडाखाली आज पार पडला. दत्तपूर गाव हे आदर्श गाव मानले गेले आहे. स्वच्छतेचा आदर्श याच गावाने जिल्ह्यापुढे घालून दिला. तसा आज सामाजिक सुधारणेचा आदर्शही इथेच पाहायला मिळाला. मानस फाउंडेशन व शिवसाई परिवाराच्या वतीने प्राध्यापक DS Lahane यांनी विधवा महिलांसाठी मैलाचा दगड ठरावा असे प्रयत्न सुरू केले आहे. प्राध्यापक लहाने, पत्रकार गणेश निकम, प्राध्यापिका शहिनाताई पठाण, अनिता कापरे, प्रतिभा भुतेकर, प्रज्ञा लांजेवार, गजानन मुळे, संदीप जाधव, गौरव देशमुख व बहुसंख्य पत्रकारांची टीम आज सकाळी दत्तपूर गावात पोहोचली. यावेळी विधवा महिलांनाही कार्यक्रमात सहभागी करून घ्यावे असे आवाहन प्राध्यापक लहाने यांनी ग्रामस्थांना केले. त्याला चांगला सकारात्मक प्रतिसाद देत दत्तपूरचे सरपंच व प्रतिष्ठित नागरिक यांनी विधवा भगिनींना शाळेच्या पारावर जमा केले. यावेळी गावातील स्वासन महिलांनी विधवा भगिनींना वटसावित्री पौर्णिमेच्या कार्यक्रमात सहभागी करून घेत त्यांना कुंकू लावले. विधवेला कुंकू लावणे ही तर बदलाची नांदी ठरावी. पूजेचे ताट त्यांच्या हाती देत वटसावित्रीची विधी करून घेतलं व वडाच्या झाडाला सोबत सोबत फेरा मारला. हा अनोखा कार्यक्रम घडून आला तेव्हा उपस्थितांनी टाळ्याचा प्रचंड कडकडाट केला होता. या कार्यक्रमांमध्ये नुकताच लग्न झालेल्या नवीन मुलींपासून तर वय वर्ष 70 पर्यंतच्या महिला सहभागी झाल्या. जेव्हा पूजेचे ताट विधवांच्या हातात दिले तेव्हा अनेक विधवा भगिनींनी हा आनंदाचा क्षण असल्याचे म्हटले. यावेळी विधवा प्रथा न पाळण्याची शपथ वटसावित्री पौर्णिमेच्या समारंभात सहभागी झालेल्या महिलांनी व ग्रामस्थांनी घेतली. प्राध्यापक शहिना पठाण यांनी शपथ दिली. सण उत्सवात त्यांनाही सहभागी करूया. एखाद्या महिलेचा पती वारला असेल तर त्यामध्ये तिचा दोष नसतो. तिचे सौंदर्य लेणे काढून तिला विद्रूप करणे आणि सामाजिकदृष्ट्या बहिष्कृत करणे योग्य नाही. मानवतेच्या दृष्टिकोनातून विधवा महिलांनाही सन्मानाने जीवन जगता आले पाहिजे. यासाठी हा छोटासा प्रयत्न असल्याचे प्राध्यापक DS Lahane यावेळी बोलताना म्हणाले.
वटसावित्री व्रताचे महत्त्व. वटसावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत निर्जल उपवास करतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचं रूप मानलं गेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवाचे आशीर्वाद लाभतात असे मानले जाते. बाईट दत्तात्रय लहाने, संकल्पक. बाईट प्रतिभा भुतेकर, सुवासिनी. बाईट विधवा महिला.
हा, असं म्हणायचं. बरं, तुमच्या मनात वाटत होतं का की आपण लावलं पाहिजे म्हणून?
आज वटसावित्री पौर्णिमेचा दिवस. या दिवसाचं औचित्य साधून मानस फाउंडेशन यांचे प्रमुख लहाने सर आणि त्यांच्या सहकारी जे आहेत, विधवा महिलांना समाजामध्ये सन्मानजनक वागणूक मिळाली पाहिजे, ही जी जनजागृती आहे, या संदर्भात दत्तपूर या आदर्श गावामध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. दत्तपूर गाव हे अगोदरच राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आहे आणि संपूर्ण <coughs> जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे आणि या गावामध्ये पुरोगामी विचाराचा वारसा हा जपला जातो. आणि या औचित्यानं मला या गावाचा एक नागरिक म्हणून अभिमानानं हे सांगावं लागतं की हे कार्यक्रम ज्यावेळेस सरांनी किंवा आमच्या पठाण मॅडम आणि त्यांच्या सहकार्यांनी राबवला, तर आमच्या गावच्या ज्या सहचरणी आहे, आमच्या बंदी, आमच्या भगिनी, तुमच्या आयाबहिणी यांनी आमच्या ज्या विधवा आयाबहिणी होता यांना सन्मानानं वागणूक या अगोदरही देतात, ते दिली, त्यांना कुंकू लावण्याचा मान प्रदान केला आणि त्यांच्या हस्ते वटवृक्षाची पूजा देखील करून <laughs> घेतली. हा एक प्रकारानं समाजाच्या परिवर्तनाची ही एक नांदी आहे आणि याचा आदर्श हा संपूर्ण गावात आणि जिल्ह्यात आणि राष्ट्रात हा घेतला जावो, हीच माझी इच्छा आहे.
हा महत्त्वाचा इव्हेंट्स.
लावा मला पण.
ते तिकडे आले ना त्या ह्या हिरव्या साडीवाल्या.
अलका लाव ना.
लावा लावा लावा, काय फरक पडतो त्याले?
लावा लावा असं कुठं
हा.
हा.
नाही, काही गरज नाही.
नाही, पण मला एक सांगा, कुंकू लावलं तर आता तुम्हाला चांगलं वाटतं का नाही? काय वाटतं?
दररोज कुंकू लावा सकाळ.
मागं होता ना, आपण समोर बोलता पण मागं
बरं बरं, तुम्ही करता का पूजा आता?
नाही, काही गरज नाही.
नाही, पण मला एक सांगा, कुंकू लावलं तर आता तुम्हाला चांगलं वाटतं का नाही? काय वाटतं?
दररोज कुंकू लावा सकाळ.
थोडंसं इथे असे
एक काम करा सर, हे दोघांची फ्रेम आहे, ते इथं उभे राहा, नाही तर मग.
नाही, पण असं येईल ना आता.
मग ठीक आहे.
असं येईल का? या तुम्ही आता इथे.
कोणत्याही प्रकारचे विधवा प्रथा पाळणार नाही. कोणत्याही महिले
काढणार नाही.
विधवा महिलांना सुद्धा आमच्यासारखेच सन्मानाने
विधवा महिलांना सुद्धा आमच्यासारखेच बंद करा, बंद करा.
तुम्ही आम्ही सगळ्या सावित्रीच्या लेकी.
हा करा, सगळ्यांनी सगळ्यांनी हात समोर करा.
सगळ्यांनी हात समोर.
सावित्रीच्या लेकी.
तुम्ही एवढं पाळता, माणसाची बायको माणूस एवढा विचार करतो का?
आणि बायाचे माणसं मेले, बाई मेली, माणूस.
थांब मागेच.
इथे येईल माया मंडळामध्ये वरसाई पूजासाठी आम्ही इथे येले. मग आम्ही जसं कसं कुंकू लावासाठी यायला सांगितलं, मग आम्हाला चांगलं वाटलं, आनंद वाटतो. पण जसं बघा आता सगळ्यांना लावलं तर आम्ही कुंकू लावू, काही अडचण नाही.
विधवा महिलांना
तुम्ही आम्ही सगळ्या
तुम्ही आम्ही सगळ्या.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. विधवा महिलांना.
तुम्ही आम्ही
हा. तुम्ही आम्ही सगळ्या
तुम्ही आम्ही सगळ्या.
जय जिजाऊ, जय शिवराय.
अजूनही खेड्यापाड्यामध्ये विधवा प्रथा पाळल्या जातात आणि त्यांच्यावर अनेक अपमानास्पद वागणूक त्यांना दिली जाते. परंतु या दत्तपूर गावामध्ये आज खऱ्या अर्थानं सुवासिनी महिलांनी आणि गावकऱ्यांनी एक शपथ घेतली की आजपासून या गावामध्ये कोणीही विधवा प्रथा पाळणार नाही, त्यासोबतच त्यांचं कुंकू पुसणार नाही, बांगड्या काढणार फोडणार नाही, जोडवे काढणार नाही आणि त्यांना प्रत्येक कार्यक्रमामध्ये शुभकार्यामध्ये त्यांना सन्मानानं वागणूक दिल्या जाईल अशा पद्धतीची शपथ या ठिकाणी घेतली आहे. मला वाटतं ही परिवर्तनाची निश्चितपणे एक नांदी आहे. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ मासाहेब यांचे विचार खऱ्या अर्थानं या गावांना आज या ठिकाणी रुजवलेले आहेत, याचा मला मनस्वी आनंद होतो. कुठं नाही, इथे घ्या, एक करतो इथे. नाही, पण येते, येते, असं येईल ना आता. असं येईल का? समोर आले का इथे?
दोरा घ्यायचा असेल तर घ्या ना. आटपा लवकर घ्या ना. घेता का?
हा, हा. ते फिरवायला हे घ्या. थांबा, थांबा. हा, कंटिन्यू, कंटिन्यू, चला. चला, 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 कंटिन्यू चला. चला, ताई तुम्ही सोबत या. वा, वा.
ओके.
ताई, वा तुम्ही.
दोरा घ्यायचा असेल तर घ्या ना. आटपा लवकर घ्या ना. घेता का?
हा, हा. ते फिरवायला हे घ्या. थांबा, थांबा. हा, कंटिन्यू, कंटिन्यू, चला. चला, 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 कंटिन्यू चला. चला, ताई तुम्ही सोबत या. वा, वा.
ओके.
आज आदर्श गाव दत्तपूर इथे आज आम्हाला जो विधवा महिलांना जो हा सुवासिनी महिलांनी इथल्या आम्हाला जो मान सन्मान मिळवून दिला त्याबद्दल इथल्या गावकऱ्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. एक नवीन पायंडा पाडून दिलेला आहे समाजापुढे आणि मला वाटतं हे सगळ्या गावांमध्ये, शहरांमध्ये सगळीकडे हे सुरुवात व्हावी, ही एक छान सुरुवात झालेली आहे असं मला वाटतं. जय ज्योतिबा, जय सावित्री.
विधवा आहे का? विधवा आहे का?
लावा ना.
तुम्ही सुरुवात केली ना, तुम्हाला तुमच्या मनाला वाटतं का? नाही नाही, बाया नाही ठेवायचं. तुमच्या मनाला काय वाटतंय? मग चांगलं वाटतं ना, मग करा.
शपथ घेतो की दत्तपूर गावामध्ये आजपासून कोणत्याही प्रकारचे विधवा प्रथा पाळणार नाही. कोणत्याही महिलेचे तिच्या विरुद्ध कुंकू पुसणार नाही, बांगड्या फोडणार नाही, जोडवे काढणार नाही. विधवा महिलांना सुद्धा आमच्यासारखेच सन्मानाने वागू, त्यांना धार्मिक व शुभ कार्यास समारंभात सन्मान देऊ. धन्यवाद.
मी प्रतिभा भुतेकर. आज गाव दत्तपूर या गावामध्ये जे परिवर्तनशील निर्णय एक मोठा झालेला आहे, त्याबद्दल सांगू इच्छिते की विधवा महिलांच्या प्रातिनिधिक स्वरूपात मी आपणा सगळ्यांना सांगू इच्छिते की गाव दत्तपूर येथे आज या सर्व सवाष्ण महिलांनी इथे अशी शपथ घेतलेली आहे की आमच्या गावात जर एखादी महिला विधवा झाली तर आम्ही तिचं कुंकू पुसणार नाही, बांगड्या फोडणार नाही. तसेच जे काय धार्मिक कार्य असतात, मंगल कार्य असतात, त्या सर्व सभा समारंभांमध्ये या महिलांचा म्हणजेच विधवा महिलांचा देखील आम्ही सन्मानपूर्वक सन्मान करू, त्यांना सन्मानाने वागू आणि इतर महिलांप्रमाणेच समानतेची वागणूक देऊ. त्याबद्दल मी विधवा महिलांच्या वतीने गाव दत्तपूर येथील सर्व सवाष्ण महिलांचे धन्यवाद मानते, आभार मानते. धन्यवाद.
गावकऱ्यांचे देखील आभार.